Aishnavi Hagawane प्रकरणानंतर पुन्हा एकदा देशातील हुंडा या रूढिवादी प्रथेचे भयावह चित्र समोर आले. आजही लग्नात मुलीच्या घरच्यांकडून सर्रास हुंडा घेतला जातो, जो की देशाच्या कायद्याने गुन्हा आहे. भारतीय राज्यघटनेनुसार आणि भारतीय न्याय संहितेनुसार यासाठी तरतूद केली गेली आहे. देशात पूर्णपणे हुंड्यावर बंदी घालण्यासाठी एकोणावीसशे एकसष्ट मध्ये पहिल्यांदाच हुंडा प्रतिबंधक कायदा आणला गेला. या कायद्यानुसार कोणतीही व्यक्ती हुंडा देत किंवा घेत असल्याचे आढळल्यास त्याला पाच वर्षापर्यंत तुरुंगवास आणि पंधरा हजार किंवा हुंड्याच्या रकमे इतक्या दंडाची तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर हुंड्यासाठी महिलेचा छळ केला गेला असेल तर भारतीय न्यायसंहितेच्या कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ नुसार त्या महिलेला संरक्षण मिळते. कलम तीनशे चार ब नुसार जर विवाहाच्या सात वर्षाच्या आत विवाहित स्त्रीचा मृत्यू जाळल्याने किंवा संशयास्पद परिस्थितीत झाला आणि हुंड्याच्या मागणीसाठी तिला त्रास दिला गेला असल्याचे आढळले तर पती किंवा सासरच्या मंडळींना सात वर्षापासून ते जन्मठेपेपर्यंतची शिक्षा होऊ शकते. याचबरोबर महिला सुरक्षा कायदा दोन हजार पाच अस्तित्वात आला आहे. या सर्व कायद्याची अंमलबजावणी करण्याचं काम पोलीस प्रशासन आणि महिला आयोगाकडून केलं जाते.